भीमराव आंबेडकरांचा आप आगे बढ़ो. जल अर्पण करा.
या जल अर्पण करा.
निरोगी आयुष्य जगून. हा चला, हे घ्या. गुलाबराव, हे तुम्ही द्या. गप काय भाई आज?
तस नमो तस भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस भगवतो वरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, द्वितीयांपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयांपि धम्मं तृतीयांपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयांपि संघपन्नो भगवतो सावक संघो. यो चामनापो सकुन ससद्दो पापगहो दुसपिनं अकंत बुद्धानुभावेन विनाशमेन्तु. यं दुन्निमित्तं अवमंगलं चं यो चामनापो सकुन ससद्दो पापगहो दुसपिन अकंतं धम्मानुभाव यो चामनापो सकुन ससद्दो पेन विनाशमेन्तु. सबीतियो तारो धम्मो वढन्ति आयुवनो सुखं बालं भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब बुद्धानुभावेन सदा सोती भवन्तु. यांना समग्र कोब्रा कामगार संघटना आणि कोब्रा परिवार यांच्या वतीने या ठिकाणी इर्टिका कार ही प्रदान करण्यात येत आहे. आणि ही इर्टिका कार प्रदान करण्यात येत असताना आत्तापर्यंत भाईंनी या समाजासाठी केलेली ही समग्र चळवळ जी आहे, ही समग्र चळवळ समग्र या लोकांच्या उत्थानासाठी केलेली आहे आणि या समाजाचं आणखीन जास्त उत्थान आणि विकास होण्यासाठी या ठिकाणी जी गाडीची आवश्यकता या ठिकाणी होती ती समग्र या कोब्रा कामगार संघटनेने या ठिकाणी भरून काढलेली आहे. आणि भाईंना हा ही जी इर्टिगा कार जी आहे ती इर्टिगा कार प्रदान करण्यात आलेली आहे. या कारच्या माध्यमातून भाई समग्र महाराष्ट्र, भारत सर्व ठिकाणी पोचून गोरगरिबांचे अनेक प्रश्न हाताळून सर्व लोकांचं कल्याण या माध्यमातून ते करणार आहेत. त्यामुळे भाईंना त्यांच्या कार्यासाठी आणि आजच्या या इर्टिगा कार प्रदान सोहळ्याच्या निमित्ताने मी हार्दिक शुभेच्छा देतो, मंगल कामना या ठिकाणी व्यक्त करतो आणि जास्त वेळ न घेता या ठिकाणी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
या ठिकाणी पूज्य भंते जैन मास्टर यांनी अत्यंत पवित्र मंगलमयी वंदनेच्या कार्यक्रमातून आज या ऐतिहासिक कार्यक्रमाची म्हणजे एक चांगली सुरुवात त्यांनी केलेली आहे. खरं पाहिलं तर हा कार्यक्रम ऐतिहासिक आहे. मी याच्यासाठी म्हणतो कारण आज आपण ही सगळी मंडळी पाहतोय, जशी आपली आई असते तसे हे आपले भाई आहे. आणि आपल्या आईवरती प्रेम करण्यासाठी, आपल्या आईची काळजी घेण्यासाठी, आपल्या आईची सेवा करण्यासाठी ही सर्व भाईंची लेकरं या ठिकाणी रमाईच्या चरणी उपस्थित झालेली आहेत. म्हणून मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो आणि आपण सगळ्यांनी भाईंचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. ते याच्यासाठी आपल्या आईवर कसं प्रेम असतं हे भाईंनी या ठिकाणी सिद्ध करून दाखवलेलं आहे. भाईंचं आपल्या आईवरती किती प्रेम आहे हे या ठिकाणी भाईंनी कृतीतून दाखवलेलं आहे. म्हणून सगळ्यांनी भाईंचं टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी स्वागत करायचं. आणि एवढ्या धोधो पावसामध्ये सुद्धा आपल्या आईवरती प्रेम करण्यासाठी आपण सगळेजण आलात. मी त्यांना स्वतः मी भाईंना माझी आई मानतो. त्यांना ते गाणं वगैरे आवडत नाही, परंतु मला गाणं आवडतं. हा आमच्या दोघांमधला फरक आहे. मी माझ्या जीवनामध्ये भाईंना मी माझी आई मानतो. मी माझ्या जीवनामध्ये भाईंना मी माझा बाप मानतो. मी माझ्या जीवनामध्ये भाईंना मी माझा नेता मानतो. त्याचं कारण सांगतो तुम्हाला, बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर या जीवनामध्ये जगात जर त्याग कुणी केला असेल ते फक्त महामाता रमाबाई भीमराव आंबेडकरांनी.
आणि त्याच्यानंतर या जगाला कृतीमध्ये त्यागाचं रूप दाखवण्याचं काम भाईंनी केलेलं आहे.
भारतीय दलित कोब्रांचा,
विजय असो,
भारतीय दलित कोब्रांचा, भाई चव्हाण आगे बढ़ो,
विजय असो, हम तुम्हारे साथ.
भाई चव्हाण आगे बढ़ो.
मी कोब्रा राजे ॲडव्होकेट भाई विवेक चव्हाण साहेबांना विनंती करतो, ज्यांनी अत्यंत पवित्र वंदनेच्या कार्यक्रमाच्या सुरुवातीनं त्या कार्यक्रमाला एक अत्यंत दर्जेदार रूप आणलं, त्या वंदनीय भंतेजींचं स्वागत आपण करावं असं मी तुम्हाला विनंती करतो.
भटजी मोठा आलाय बघा, कोणाला आलाय भटजी. भरती नाही भटजी, भरती.
यानंतर पूज्य जैन मास्टर यांना मी विनंती करतो, भाईंच्या नंतर भाईंच्या पाठीशी खंबीरपणे एक आईची सावली कशी असते, एक भावाची सावली कशी असते, एक वडिलांची छाया कशी असते, असं आपण ज्यांना सर्वजण नेताजी म्हणतो आणि त्यांच्यामध्ये विनय आहे, ते असे विनय चव्हाण उर्फ नेताजी यांचा सन्मान पूज्य भंतेजी करतील. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत. त्यानंतर मला सांगायला अभिमान वाटतो, एक बाप कसा असावा किंवा एक आई कशी असावी हे आता सांगितलं भाई साहेब, पण मुलगा कसा असावा त्याचं अत्यंत उदाहरण म्हणून मी ज्यांची नावं घेतोय ते भारतीय दलीत कोब्र्याचे अध्यक्ष
दादोबा नंतर आधी दादोबाला, नंतर दाना बाहेर, मग नंतर रघुबाहेर, नंतर मग बाकी यांना द्या.
या ठिकाणी भाईंना आपल्या भावासारखं मित्र असून सुद्धा एक चळवळीचा नेता मानणारे माझे मित्र आदरणीय, त्यांचं नावच दादासाहेब आहे, दादा भाऊ वारगुवन यांचा सन्मान हे मास्टर आदरणीय गुलाब भाऊ हे करतील. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं. हे पुस्तक देणार आहे.
सगळ्या टाळ्या वाजवा. त्यानंतर मी माझ्या जीवनामध्ये माझ्या मुलाला जेवढं मानतो त्याच्यापेक्षा जास्त मी धनंजय कांबळेंना मानतो. कारण एक आदर्श युवक कसा असावा तर धनंजय कांबळेंसारखा असावा. कुणीतरी म्हणतंय की चिखलामध्ये कमळ उगवतं. बरेच लोक ताडीवाला रोडला नावं ठेवतात, परंतु या ताडीवाला रोडमध्ये हा जो हिरा आहे धनंजय नावाचा, तो जो हिरा आहे तो सगळ्यांचं जीवन निरोगी व्हावं, सुखी व्हावं म्हणून रात्रंदिवस प्रयत्न करत असतो. अजय भाऊ तावडे तायडेंच्या माध्यमातून
दीड हजार लोकांच्या हृदयक्रियेच्या मोफत उपचार केले.
भाई असं म्हणतात, दीड हजार लोकांचे हृदयाचे त्यांनी ऑपरेशन केलं. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करावं मोफत. त्यांचा सन्मान गुलाब भाऊ करतील. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करावं. एक एक दे त्यांना. एक एक द्या ताई, ताई तुम्ही द्या ना ते,
तू अध्यक्ष
द्या ना त्यांना. यानंतर आदरणीय युवा नेते रफिक भाई यांचा सन्मान देखील गुलाब भाऊ करतील. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं.
आकाश
आदरणीय आकाश
दंडगुळे दंडगुळे
दंडगुळे, काय आकाश यांचा सन्मान गुलाब भाऊ करतील. तू इथे ये रे बाळा,
नाही येऊ दे ना बाहेर.
एक एक दे काढून.
आता सुरेश सुरेश
आदरणीय सुरेश भाऊ रेखाटे साहेब यांचा देखील सन्मान गुलाब भाऊ करतील. एक एक काढून घ्या. नाव सांगा ना, नाव नाव मला नाही माहिती. आदरणीय अशोक नगरे यांचा सन्मान आदरणीय गुलाब भाऊ करतील. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं. त्यानंतर कोब्रा कामगार संघटनेचे अध्यक्ष आणि भाईवरती मनापासून प्रेम करणारे, मग ऊन असो, पाऊस असो, रात्र असो, दिवस असो, तब्येत
आधी
यानंतर आज ज्यांनी इतकी सुंदर ही गाडी अत्यंत चांगल्या पद्धतीने इथपर्यंत आणली, त्यानंतर करिअप्पा कोपूर, अध्यक्ष कोब्रा कामगार संघटना, त्यांचं स्वागत देखील गुलाबभाऊ करते. त्यानंतर ऐका ना, मी करतो. त्यानंतर व्यंकटेश मरकळ यांचं देखील स्वागत गुलाबभाऊ करतील, कारण यांचं कौतुक मी शब्दाने करू शकत नाही, एवढं ते काम भाईंच्या बद्दल करत असतात, त्यांचा देखील सन्मान या ठिकाणी होत आहे. त्यानंतर सुनीताताई गवई, गवळी, गवई, आदरणीय सुनीताताई गवळी यांचा सन्मान या ठिकाणी गुलाबभाऊ करतात. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं. त्याचप्रमाणे आदरणीय ढेपेताई, लताताई ढेपे यांचा देखील सन्मान गुलाबभाऊ करतात. आदरणीय मेहबूबी ताई शेख यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत. ताईंचं म्हणणं आहे गुलाबभाऊचं पण करा. या ठिकाणी यशोदाताई कांबळे यांचा देखील सन्मान गुलाबाई करतील. सगळ्यांनी जोरात टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं. त्यानंतर इरफान मुजाहिद यांचा देखील सन्मान या ठिकाणी गुलाबाई करतील. सगळ्यांनी टाळ्या जोरात वाजवा. त्यानंतर आदरणीय मच्छिंद्र अंदेकर यांचा देखील सन्मान या ठिकाणी गुलाबभाई करतील. त्यानंतर आदरणीय संतोष भालेराव, रामा तुपे, लिंगेश्वर धनगर, वत्सलाताई क्षीरसागर, साळवी. बाई म्हणतात नको, तुम्ही म्हणता घ्या, मी करू काय? तुम्ही बोलता का? तुम्ही बोलता का मग?
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो.
वा वा वा.
भारतीय दलित कोब्राचा. कोरोनाच्या साथीमध्ये आपली माणसं मरत होते, आपले कार्यकर्ते मरत होते आणि आपल्याला माणसं वाचवण्यासाठी पैसे नव्हते. त्यामुळं आपण संघटनेच्या ज्या आपण गाड्या बाहेर जायला वापरत होतो त्या तीन चार गाड्या विकल्या आणि माणसं वाचवायचा प्रयत्न केला, परंतु आपल्याला एकही माणूस वाचवता आला नाही. आणि त्यानंतर आपण गाडी घेतलीच नाही. आणि मग बाहेर जाताना आपल्याला पुण्याच्या बाहेर जाताना आपल्याला याच्या त्याच्या गाड्या या मागाव्या लागायच्या. लोकांना आपण आवाजावी पैसे द्यायचो तरी ते वेळेला गाडी नसायची. आणि बरेचसे प्रसंग असे झाले की माणसं मरत होती, परंतु मल्यावर पोचायला मला वेळ भेटत नव्हता, कारण माझ्याकडे गाडी नव्हती. आणि महिन्यापूर्वी ज्यावेळेस असाच एक अत्याचाराचा प्रसंग झाला आणि मला नांदेडला जायचं होतं, परंतु मला गाडी भेटली नाही, त्यामुळं मला जाता आलं नाही. आणि मग आपल्या माणसाला अत्याचार वेळेस मदत न मिळाल्यामुळं अत्याचार सहन करावा लागला. आणि त्यावेळेस मी एखाद्या खिन्न स्वराने बसलो. त्यावेळेस व्यंकटेश असतील, करिअप्पा असतील, गुलाब असतील, यांनी ते पाहिलं आणि त्यांनी ठरवलं की एका महिन्याच्या आतमध्ये गाडी द्यायची. आणि त्यांनी एक ऑगस्टला सांगितलं की भाई तीस ऑगस्टच्या आधी आम्ही तुम्हाला गाडी देतो. मी त्यांना म्हटलं की मी माझ्या आयुष्यात आतापर्यंत तुमचं प्रेम स्वीकारलं, परंतु अशा काही गिफ्ट काही स्वीकारल्या नाही. पण त्यांनी काय ऐकलं नाही. त्यांनी जुन्या भांड्यावाल्यापासून तर आपल्या बांधकामावर काम करणाऱ्या कामगारांपर्यंत त्यांची जी काही यथाशक्ती ताकद आहे त्या ताकदीला करून त्यांनी ही गाडी देण्याचा उपक्रम केला. काही सर्व्हिसवाल्यांनी त्यांना चांगलं मार्गदर्शन केलं आणि त्यामुळं ही पंधरा लाखाची गाडी, माझ्या मते चौदा लाख ब्याऐंशी हजाराची गाडी आज कोब्रा कामगार संघटनेच्या वतीनं आणि भारतीय दलीत कोब्रा परिवाराच्या वतीनं तुम्ही मला दिली. आता मला प्रश्न असा पडतोय की मी तर आतापर्यंत काहीच घेतलं नाही आणि ही गाडी घ्यावी का न घ्यावी याच्यावर माझा पुढं मागे आहे, परंतु मी तुमच्या वस्तू सगळ्याच वापरतो, परंतु माझ्या नावावर गाडी नको. त्यामुळं मी तरी आपल्याला सांगितलं की गाडी मी वापरन, पण कोणाची गाडी आहे तर म्हणजे आपल्या कामगार संघटनेची गाडी. तर मी म्हटलं गाडी तुझ्या नावावर ठेव, मी तुझ्या नावावर गाडी ठेवून कशी गाडी वापरतो, परंतु माझ्या नावावर काय गाडी नाही. आपली गाडी आपल्या संघटनेच्या नावावर पाहिजे, आपली गाडी आपल्या परिवाराच्या नावावर पाहिजे, भाई चव्हाणच्या नावावर एकही गाडी नाही. आपण कालही तसंच जगलो, उद्याही तसंच जगणार आणि मरेपर्यंत माझ्या मड्यावर फक्त तुमचं प्रेम असावं, तुमची वस्तू नसावं.
वा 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 वा.
आणि आपण सर्व परिवारात तुमच्या सर्वांचं प्रेम, तुमच्या सर्वांची माया याच्यावरच आपण टिकून आहोत. आणि आपला परिवार एवढा मजबूत आहे की या शहरामध्ये आपल्या विरोधात लढताना बिल्डर लॉबीला, पेट्रोल लॉबीला, पोलीस लॉबीला, ऍडमिनिस्ट्रेशन लॉबीला आणि सर्व पक्षांना आपल्या विरोधात लढावं लागतं, तरी बी त्यांना आपल्याला हरवता येत नाही. एवढी ताकद ही जी आपण उभी केली ती आपल्या एकमेकाच्या प्रेमाने केली. गाडी ही आपल्या प्रेमाचं भेटवस्तू आहे. मी गाडी घेईन, परंतु गाडी पुण्यात चालवायला मला अजून थोडा अवधी द्या. पुण्याच्या बाहेर जाईल त्यावेळेस फक्त मी गाडी वापरेल, पण पुण्यात वापरण्यासाठी मला जरा मनाची तयारी करू द्या. मी चार पाच महिने तरी पुण्यात काय गाडी वापरणार नाही, कारण माझ्याकडे पैसे न घेता माझा मदनभाई सकाळी सकाळी माझ्या दारात येतो. आज त्र्याहत्तर वर्षाचा माणूस एक रुपया न घेता आपल्या बाईला आपल्याला पोचवायचंय म्हणून सकाळी सहा वाजल्यापासून तुम्ही गाडी बसेपर्यंत माझ्याबरोबर राहता. संध्याकाळी जाताना माझी सगळीच पोरं भाई आता कसे जातात म्हणून रिक्षा शोधत असतात आणि जाणारा रिक्षावाला बऱ्याच रिक्षावाले माझ्याकडे पैसे घेत नाहीत, कारण ते म्हणतात तुम्ही आमच्या मुलांसाठी लढता. आणि हे सर्व मला सोडून नवीन जीवनामध्ये प्रवेश करताना मला थोडासा अवधी द्या. चार पाच महिन्यापर्यंत तरी मी काही पुणे शहरात गाडी वापरणार नाही, पुण्याच्या बाहेर मी जाईल. आणि लॉंग ड्राईव्हला आम्ही सांगितलं यांना की चौदा तारखेला नाही तर एकवीस तारखेला, चौदा तारखेला नाही तर एकवीस तारखेला मी औरंगाबादला एक सभा लावली. त्या सभेला आपण पन्नास शंभरच लोक बोलवली. गुलाबनी आणि व्यंकटेशने विचारलं, भाई सात हजारचं मैदान आणि पन्नास शंभर लोकांची सभा ही कशासाठी? तर मी म्हणलं माझ्या पोरांनी पंधरा लाखाची जी गाडी घेतली त्या गाडीसाठी पार्किंग करायला ती दहा एकराची जागा आपण भाड्याने घेणार आणि त्या दहा एकराची जागा पार्किंग करण्यासाठी लॉंग ड्राईव्ह मध्ये मी माझी सगळी आणि शहराची जी टीम आहे ती त्या गाडीत बसल आणि त्या गाडीला लॉंग ड्राईव्हला घेऊन जाईल. त्यामुळे चौदाला किंवा सतराला मी गाडीत बसल. मंजूर असेल तर मी गाडी घेतो, नाही तर काय गाडी घेत नाही. आणि मला पुण्यात गाडीत बसा हे काय सांगू नका, कारण मला थोडंसं काय गाडीत पुण्यात फिरायला, कारण पुण्यात रिक्षात जेवढं चांगलं फिरता येतं, टू व्हीलरवर जेवढं चांगलं फिरता येतं तेवढं गाडीत फिरता येत नाही. पुण्यात पार्किंग गाडी लावाय फिरायला काय नाही, पण गाडी लावायचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळं मला एक थोडीशी मानसिकता तयार होऊ द्या.
ते मग फोन कर.
आणि बघा पंधरा लाख काय छोटी रक्कम नाही. तुमची गाडी ही सुखरूप ठेवत, तुमच्यापैकी तुम्ही बी चांगलं काम करा, जो चांगलं काम करत त्याला हीच गाडी आपण पुन्हा एक कार्यक्रम घेऊन हीच गाडी जो चांगलं काम करत त्याला आपण
तुम्ही म्हणा, सगळ्या पुणे शहराचे कार्यकर्त्याच्या वतीने आम्ही भाईला गाडी दिली दिली घेतल्याबद्दल
वा वा भाई वा, वा वा
देऊन टाकू माझ्या हस्ते, कारण गाडी तर माझी आहे त्यामुळे मी कुणालाही देऊ शकतो. जो चांगलं काम करत आपल्या जास्तीत जास्त परिवार वाढवायचं काम करत त्याला ही गाडी आपण एक दोन महि वर्षामध्ये देऊन टाकू. पण तोपर्यंत गाडी ही संघटनेची अमानत म्हणून मी माझ्याकडे ठेवतो. पण मी पुण्याच्या बाहेर जाईल तर तुमची गाडी नक्की वापरत, पण पुण्यात गाडीत फिरताना मला जरा थोडा अवधी द्या, माझं काय मन तयार होत नाही, कारण मला पुण्यात लागली टू व्हीलर आणि रिक्षाची सवय. तर तुमच्या सर्वांचं प्रेम हे आपले प्रेम आहे. गाडी येते जाती, पैसे येतात जातात, पण आपली जीवाला जीव देणारी माणसं हीच आपली ताकद आहे. आणि ती मी आयुष्यभर काळजाच्या माझ्या एका कप्प्यामध्ये जपून ठेवलं. तुम्ही हे सर्वांनी दिलं त्याप्रमाणे हे होईल. आता हे बाबा चावी तू देणार आहे का?
हा, द्या ना.
तिथं तिथं चावी दिली का? आता तिथं आपण सगळेजण जाऊ. आपले अध्यक्ष गुलाब आपल्याला चावी देतील.
आभार मानतील आणि गाडी
हा, ते गाडीत चावी देतील आणि सगळेजण गाडी बरोबर फोटो काढून मग जाऊ.
वा वा वा, द्या गुलाब भाऊ.
गुलाबभाई आभार.